की मी घरी बसल्या पेमेंट मला कसं चालू होणार आहे. तर ते
हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झाली आहे. बोलताना पण दम लागतो, एवढी घाईने बोलते. तर आता मार्केटला निघाले, टायमिंग झालाय, वाजलेत 12 वाजून 10 मिनिट झालेत आणि मार्केटला निघाले. तर मार्केटला म्हणले थोडीफार शॉपिंग म्हणायला लागेल, म्हणजे आरवीचं आता स्कूल वगैरे चालू होतंय, तर त्याच्यासाठी थोडीफार खरेदी करायची होती. त्याच्यानंतर दुसरं असं की आता पावसाळा चालू होतोय म्हणून मला स्वतःसाठी सुद्धा थोडीशी शॉपिंग करायची होती, तर त्याच्यासाठी निघालेत. आणि की मी एक गोष्ट क्लिअर त्या दिवशी म्हटले होते ब्लॉगमध्ये की मी घरी बसून सुद्धा मला पेमेंट चालू राहणार आहे, तर त्याविषयी पुढे सांगेल तुम्हाला, पण त्या अगोदर पुढे ब्लॉग कंटिन्यू करते. तर आता मार्केटला जायला निघालेत, तर तोच विचार चाललाय आरवीला घेऊन जायचं की काय करायचं असं. तर असं सध्या खूप जास्त धावपळ आहे. जॉब माझा आता आज कोणवार आहे, आज आहे सोमवार, तर मी आज सुट्टीच घेतली, जरा काही कारण होतं तर त्याच्यामुळे असेच 10 दिवस भरले सुट्टी, एक दिवस गेले नाही गेले असेच भरलेत. तर ते एक, आणि दुसरं असं की उद्या मंगळवार, मंगळवारचा दिवस भरायचा आणि जे बुधवारी म्हणजे मला असतो आठवड्याची सुट्टी, मग त्यानंतर डायरेक्टली मी जॉबवरनं बंद. तर असं आहे नियोजन. तर चला बाय, येऊ का हो? तर ह्यांना म्हटलं शॉपमध्ये बसा, म्हणजे आम्ही जाऊन येतो तोपर्यंत बंद राहण्यापेक्षा शॉपमध्ये. आता थोडंफार यांना पण शॉपमध्ये बसायचं वगैरे जमतंय, कुठे बाहेर गेल्यानंतर बसतात. तर चला आम्ही येतो मार्केटला जाऊन.
जोपर्यंत जॉबला जाणार होते तेव्हा एक सुट्टी घ्यायची म्हटलं तरी माझ्या जीवावर यायचं, पण आता सोडायचं आहे म्हणून जायचा पण कंटाळा यायला लागला आहे. म्हणजे हार्डली 2 दिवस राहिलेत की मला जायचं आहे, पण तरी आजसुद्धा काही कारणाने मला सुट्टी घ्यावी लागली. तर म्हटले चला घरी आहे. आणि आरवीच्या स्कूलमधनं काही अपडेटच आलेल्या नव्हत्या की बाबा स्कूल कधी चालू होणार आहे किंवा काय. तर त्यांना म्हटले तसं आज टाईम आहे तर आपण मार्केटमध्ये जाऊन राऊंड पण मारून होईल, छोटी मोठी मला खरेदी करायची तर ती पण करून होईल. आणि दुसरं असं की स्कूलमध्ये थोडा अंदाज घेऊन येऊ की कधी स्कूल चालू होणार आहे काय, तर असं. तर आणि आज पाऊस उघडा होता, मस्त छान वातावरण होतं, थंडगार वातावरण, म्हणजे पडायचा पण एकदम रिमझिम रिमझिम थोडासा आणि लगेच शांत व्हायचा. तर पाऊस पण नव्हता. तर इथं आता आरवीच्या स्कूलमध्ये जायला सुरुवात, म्हणजे ह्या रस्त्याला जायला लागलो होतो. आता लोणावळ्यामध्ये जे राहतात तर किंवा लोणावळ्याच्या आसपास आहेत तर त्यांना माहीत असेल की ही राई मस्त झाडांनी भरलेली गच्च एकदम थंडगार वातावरण.
मी आरवीच्या स्कूलमध्ये चाललोय, वाटतंय ना एकदम भारी. तर स्कूल वगैरे कधी चालू होणार किंवा काय त्याच्याविषयी तर आले.
स्कूल बंद झालेलं दिसतंय. लवकरच त्यांच्या तिथे इन्क्वायरी असतात ना, विचारा.
आता इथे आम्ही स्कूलमध्ये आलो होतो आरवीच्या, तर बराच टाईम झाला होता आणि ह्या टाईमला बऱ्यापैकी सर्वजण निघून जातात. तर तिथं चौकशी केली की म्हणजे आतमध्ये भेटू शकतात का, ऑफिस चालू आहे का, तर ते म्हटले हो. तर इथं आम्ही इन्क्वायरी केली, ते म्हटले तुमच्यापर्यंत अपडेट येऊन जातील, 18 तारखेपासून स्कूल चालू आहे, पण टायमिंग वगैरे ह्या गोष्टी काही डिसाईड झालेल्या नाही. तर त्यांनी एक ग्रुप तयार केलेला आहे, त्याच्यावरती सर्व गोष्टी सांगणार आहेत. तर इथं मग आम्ही आलो तो ड्रेस पाहिला की असं डोक्यामध्ये होतं की आरवीची सर्व खरेदी करायची, पण ती नाही झाली. त्याचं कारण म्हणजे असं की आमचं चुकलं, आम्ही आरवीला घेऊन जायला हवं होतं, कारण खूप कन्फ्यूज झालो, हा फ्रॉक येईल का किंवा नाही. त्यानंतर सँडल घ्यायची, सँडलचा पण तोच इश्यू झाला. म्हटलं मग पुन्हा बदला हे करा, तरी पण म्हटलं एक मापासाठी एखादी घेऊन जाऊ. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्टली घरी आली. तर हा रेड कलरचा युनिफॉर्म आहे आरवीचा स्कूलसाठी.
तर आता उठले, टायमिंग झालाय 4:45 वाजले. झोपले नव्हते, थोडासा आराम केला, रिलॅक्स केला आणि आता म्हणले उठू, पुढची कामं करू, कारण आता पुढचं सोमवार, त्यामुळे स्वयंपाक वगैरे करायचं आहे. तर त्याच्यासाठी मस्त वातावरण वाढवलं, एकदम थंड वातावरण पडलंय. एक मिनिट. पावसाळ्यामध्ये कपड्यांचा खूप जास्त गोंधळ असतो, पण तरी आमच्या ते जागा भरपूर असल्यामुळे कपडे सुकतात. काय करताय? संपले का लिंब? या टायमाला बऱ्यापैकी लिंब संपतात. चला येत आहे, आलोच आम्ही जरा राऊंड मारून लगेच. इथे जवळच आमच्या घरा शेजारी एक छोटीशी नर्सरी सारखं, मी 2-3 वेळा गाडीवरती गेले तेव्हा पाहिलं. तर ह्यांना म्हटले चला आपण बघून येऊ कसली झाडे आहेत, कितीला आहेत, काय आहेत. छोटे आहे ना, एकदम बारीकच आहे नर्सरी टाईप. तुम्ही नाही पाहिलं अजून? मार्केटला जाणं झालंच नाही, आता एक महिन्यामध्येच झाले. मी पण आता 2-3 वेळा मार्केटला गेले, बऱ्याच वेळा असं ट्राय केलं की तिथं थांबून विचारायचं,
पावसाचे दिवस आले की मला उघडे ठेवली असती.
पण म्हटले आज जाऊन फायनली बघूनच येऊ. तर ते आहेत घरात, तर म्हटलं पटक्याने जाऊन येऊ. चला.
आमच्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती इथं अशी एक छोटं नर्सरी म्हणा किंवा काय, पण अशी झाडं लावलेली दिसायची. खूप वेळा विचार आला की गाडी थांबवा म्हणावा आणि करावं, आणि येताना सुद्धा माझ्या असं डोक्यात आलं की त्यांना म्हणावं, पण ते खूप जास्त वैतागलेले होते, कारण त्यांची तब्येत थोडीशी त्यांना खराब वाटत होती. तर त्यांचं कंटिन्यू चाललं होतं चल चल. मग घरी आले, फ्रेश झाले आणि म्हटले चला सासूबाईंना तसंही थोडंसं फिरून येऊ की तिथं झाडं आलेली आहेत तर कशी. तर ही जी झाडं होती तर 100 रुपये, आणि जे गुलाबाचे वगैरे होते तर मला असं वाटतं ते काहीतरी ते पण 100च म्हटले. आणि हे छोटे छोटे झाडं ते 60 रुपये, आणि हे जे झाड आहे तर ते 3000 रुपये. आणि मी कधीच नर्सरी किंवा कुठे गेलेले नाही, तर पहिलं माहिती आहे की आईपप्पा जे जे मी झाडं लावलेली तर बंगल्या साईडला राहायचे, म्हणजे मी खूप वेळा ही गोष्ट केअरटेकरचं काम म्हणून, तर तिथं खूप सारी मला झाडं शोची वगैरे भेटली, पण म्हटले नकोच, हे खूपच महाग वाटते, आपण थोडंसं चौकशी करू. हे पुढं दिसत असतील ते झाड 3000 रुपयाला. तर मला नक्की सांगा की बाबा एवढं खरंच झाडांच्या किमती आहेत का म्हणून. तर इथं मी पाहत होते, तर अशीच फुलांची कधीतरी झाडांची फुलं असेल ना तर बरं पडतं. तर इथं थोडीशी फक्त प्राईस वगैरे विचारल्या, पण मला त्या खूप महाग वाटल्या, मग मी घरी निघून आले.
तर ही छोटीशी नर्सरी झाली आहे, ते झाडं विचारायला आली होती. चलो या. तर झाडांच्या किमती आम्हाला काही माहिती नाहीये. फर्स्ट टाइम आम्ही विचारलं. 3000. ते एक जास्वंदी
जास्वंदी होती
जरा जास्त सांगते मला असं वाटतंय. जर झाडांच्या किमतीविषयी कोणाला माहित असेल तर सांगा, कारण मी कधी कोणाला विचारलेलं नाही बाबा कितीला आहे काय, पण मला वाटते महाग असेल.
तळेगाव साईडला कमी भाव आहे आणि बेडशीट पण आहे की काय केलं.
काय माहिती. आता ते गावाला पण जाणार तर त्याच्यासाठी चला.
इथं येण्या अगोदर आरवी उठलेलीच होती, त्यांचे फोन आले लवकर या म्हणून, कारण आरवी उठली आणि त्यांनासुद्धा शॉपमध्ये जायचं होतं. तिचा आराम झाला आणि आज थोडी तापलेलीच वाटली. काय झाले, मी तिला सवय लावते सध्या की लवकर उठायचं. ती काय एक वर्ष व्हायचं असं की मी जॉबला निघून जायची, त्याच्यानंतर असं वाटायचं नको उठवायला, उठली तर माझं कामामध्ये अडचण निर्माण होईल, त्यामुळे मग झोपून राहायची. म्हणजे 9 9:30 वाजता ती मी गेल्यानंतर उठायची, 9 वाजता निघून गेले का त्यानंतर 9:15 किंवा 9च्या टायमिंगवरती. पण म्हटले आता स्कूलचा टायमिंग कसा आहे काय माहीत नाही, तर मी तिला सवय लावते की बाबा थोडंसं लवकर उठ, वेळेत उठ. तर त्याच्यामुळे तिचा असा गोंधळ झाला आहे की तिला लागला आहे ताप यायला, त्या गोष्टी तिला काही सण होईना, लवकर उठणं, लवकर आंघोळ. तर ह्याचसाठी मी थोडंसं स्कूल चालू होण्या अगोदर लीव घेतलेली आहे. आणि इथं तिला तयार करत होते, तर बॉडी बऱ्यापैकी तिची गरमच लागत होती.
बघा आरवी किती छान छान तयार झालीये. ताप आलाय, डोळे बारीक झाले, छान दिसते बच्चा. डोळे झाक ना, मामाने तुला काय सरप्राईज आणले बघ. डोळे झाक, पहिलं उठून उभी राहा, पहिलं उठून उभी राहा प्लीज. बरं ठीक आहे, डोळे झाक. तू मामाला काय आण म्हटली होती? ये बघ
वाव, मस्तच आहे.
काय आणलं मामाने तुला,
खोलून दाखव, खोलून दाखव. वा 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 वा.
खोलून दाखव. छान आहे ना? वाव, सिंड्रेला वाली छत्री, वाव आवडली तुला?
हा, वर धर, वर धर. दिसली अरे दिसली पाहिजे ना बाई.
मोठ्याने सांग. ओके. आणि बघ तुला स्कूलचा ड्रेस पण आणलाय.
ओके, दाखव दाखव दाखव, शाळेचा दाखव.
बाबा हा तुझा स्कूलचा ड्रेस.
आता आता थांब.
आज काही एवढी कंडिशन खरी वाटत नाहीये मला, ताप आलाय तिला. तर छत्री बरेच दिवस ती चालली होती, पण तिला तेवढी एक्साइटमेंट दाखवायला हे नाही, ताप गरम झाली ती.
हो, छत्री खूप छान आहे. ओके,
तर हा ड्रेस आणला, एकच फ्रॉक आणली की म्हटलं पहिले मापाला बघू तर बरोबर बसती का, तर बसती घालून पाहिली तिला. त्याच्यानंतर बरीचशी शॉपिंग केली इथे बघा, हे बेडशीट पण आणले, त्याच्यानंतर डेली यूजसाठी थोडेफार ड्रेस आणले. तर अशी छोटी मोठी खरेदी करायची होती तर ती केली. आरवीला आता दूध पाजायचं आहे. काय बघते मी नक्की अशी खाली.
ड्रेस ड्रेस कुठे घेतले?
हां
ड्रेस कुठे?
तर हो का, हा एक कलर बेडशीटचा आणलाय. त्यानंतर हा खोलून पाहिलेला हा एक बेडशीट आणलाय आणि हा पिंक कलरचा एक आणलाय. काय होतं, पावसाळ्यामध्ये एक्स्ट्राचे बेडशीट असले ना बरं पडतं, कारण धुतले का सुकायला उशीर होतो. आता आमची एकतर वॉशिंग मशीन खराब आहे, तर ती पण रिपेअर करायची आहे. आणि मला असं बाहेर यायला जायला जायला ड्रेसच नव्हते, म्हणजे सगळे डलडल झालते आणि आता घेऊ पण शकत नव्हते, पण आता पर्याय नव्हता, तर त्यामुळे हे ड्रेस घेऊन आलेत.
तर इथं मला डेली यूजसाठी आता पावसाळ्यासाठी मी कपडे घेतले. ते आता माहिती आहे की खरेदी करत नाही, पण मी एकदम साधे 650ला एक ड्रेस असं मला पडलं आणि एक गाऊन घेतली, कारण मला आता मार्केटिंग करायचं म्हणून जरी जायचं म्हटलं तरी थोडेसे कपडे व्यवस्थित वेअर करावे लागतात. तर मी जास्त काही खरेदी केली नाही. तर हे आपले नॉर्मल रेग्युलर यूजसाठी 2 ड्रेस घेतले. त्याच्यानंतर इथं ह्या बेडशीट घेतल्या की पावसाळ्याच्या हिशोबाने म्हटले खूप जास्त असलेल्या बरे असतात एक्स्ट्रा म्हणून, तर त्यासुद्धा इथं घेतल्या. आणि इथं आरवीला सासूबाईंना म्हणत होते की तिला आता दूध पाजा म्हणून, पण त्यांना काही जमलंच नाही, त्यांनी तिच्या हाताने केलं नाही. मी म्हटले हा जो पसारा आहे पहिला तो आवरून घेते आणि त्याच्यानंतर पुढच्या कामाला लागते, तोपर्यंत त्यांचं दूध पण पाजून होईल म्हणून. पण ती काही तयारच झाली नाही त्यांच्या हाताने प्यायला, शेवटी माझं मलाच पाजावं लागलं. तर असं तर हा होता दिवसभराचा गोंधळ. आणि आता व्हिडिओच्या टायटलकडे आणि जो मेन मुद्दा म्हणून व्हिडिओ घेतली तर त्याकडे वळते की मी म्हटली की मला घर बसल्या पेमेंट चालू राहणार आहे. ही गोष्ट खरी आहे की चालू राहणार. आता ती कशी काय ते पुढे जाऊन एकदम डिटेलमध्ये सांगितलं आहे, पण त्या अगोदर सांगते की कुठलीही गोष्ट मनापासून केली ना तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटतं. आणि माझं तसंच काहीसं झालेलं आहे. एवढ्या सहजासहजी इझिली ह्या गोष्टी माझ्यासाठी झालेल्या नाहीत. म्हणजे जेव्हा मी ते काम मागत होते स्टार्टिंगला तर तेव्हा असं होतं की बाबा नाही, तुमचं कामाला ज्या ठेवली आहे तुम्हाला तुम्ही तेच काम करा, कारण ह्या कामाचा तुमच्या त्या कामावरती इफेक्ट व्हायला नको. म्हणजे जे मेन कामाला ठेवलं होतं किती नाही म्हटलं तरी तुम्ही ते काम करणार, त्याच्यानंतर मग इफेक्ट पडणार, मग मला काय परवडणार, मला त्याच्यासाठी दुसरा माणूस हायर करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की माझ्या अगोदरसुद्धा 2 व्यक्ती त्या कामासाठी ठेवलेल्या होत्या, जे मी घरी बसल्या म्हणते ना पैसे कमावणार, तर त्याच्यासाठी. पण त्यांच्याकडून पाहिजे तसा रिस्पॉन्सही आला नाही, पाहिजे तसं कामही आलं नाही. कारण एखादी गोष्ट मुळात म्हणजे अंगी असणं गरजेचं, गुण असणं गरजेचं तो. तर त्याच्यामुळे ते काही त्यांचं तेवढा इफेक्टही येत नव्हता. दुसरे असं की जेवढं पाहिजे तेवढं काम होत नव्हतं. म्हटलं एक संधी मला देऊन पहा. आणि त्याचं मग मी इतकं मन लावून काम केलं ना की त्यांना मला द्यावंच लागलं. मी माझं काम दाखवलं. मी शब्द देतानाच असा दिला होता की तुम्हाला नाही पटलं तर 1-1.5 महिन्यामध्ये तुम्ही काम काढून घेऊ शकता. त्यांनी अशी कंडिशन टाकली की बाबा, म्हणजे आता मी मुद्द्याकडेच वळते की पुढे ही गोष्ट मी क्लिअरली सांगितलेली की कशा प्रकारे काय मी दोन कामं करायची. मी सांगितले, मी जिथं जॉबला जायची तिथं तर एक मार्केटिंग आणि एक दुसरं जे सेल्स किंवा स्टॉक काढणं ही कामं करायचे. मी पहिले लागले होते मार्केटिंग सोडून जे सेल्सचं काम आहे त्याला. तर झालं असं की मी सरांना म्हटले, सर मी व्हिडिओ चांगल्या प्रकारे काढू शकते, तिथले जे ओनर आहेत त्यांना की बाबा मी काढू शकते. पण त्यांचं असं होतं की नाही, मी ते काम तुम्हाला देऊ शकत नाही, कारण तुम्हाला जे मेन काम ठेवलं आहे की स्टॉक काढणं, मार्केटिंग करणं, तर ते काम तुम्ही करायचं. जर तुम्हाला मार्केटिंगचं काम दिलं तर जे ड्युटी वाईज तुम्ही काम करताय त्याच्यावरती खूप सारा इफेक्ट होणार, ते कामाला पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटणार नाही. दुसरं असं की आम्हाला टार्गेट दिलं जायचं, तुमचं ते टार्गेट कंप्लीट होणार नाही, तुमचं सगळं लक्ष व्हिडिओकडं जाईल. मी म्हटलं तुम्ही मला एक संधी देऊन पहा. पहिले दोन वेळा बोलले, कारण आता घरामध्ये यूट्यूब वापरते, दुसरी गोष्ट इन्स्टा वापरते, तर त्याच्यामुळे यूज करते, तर मला बऱ्यापैकी अंदाज होता की मी हे चांगल्या प्रकारे करू शकते. मला कॅमेरा फेस करायला जमतो, मला व्हिडिओविषयी स्क्रिप्ट जमतात, माझ्यामध्ये कॉन्फिडन्स आहे कॅमेऱ्यासमोर बोलण्याचा. पण तरीही त्यांनी मान्य नाही केलं. पहिले माझ्या अगोदर दोन जणांना देऊन पाहिलं, पण त्यांचा पाहिजे तेवढा रिस्पॉन्स नव्हता किंवा हवी तशी क्वालिटी व्हिडिओ नव्हती. त्याच्यामुळे मग नाईलाजाने त्यांनी पुन्हा सोडला. आणि एक दिवस म्हटलं, सर एकदा एक चान्स द्या, मी माझं जे रेग्युलर काम आहे त्याच्यावरती कधीच इफेक्ट होऊन देणार नाही त्या गोष्टीचा. तर ते म्हणले ठीक आहे, 1-1.5 महिना पाहतो, मला जर असं वाटलं की तुमचा सेल्स कमी होतो आहे किंवा तुमचे टार्गेट कंप्लीट होत नाही किंवा इतर कुठल्या असं वाटलं की कामामध्ये कमी जास्त होते तर हे काम टिकणार नाही, मला तुम्हाला तुमचं काम व्यवस्थित परफेक्ट द्यावं लागेल, त्याच्या व्यतिरिक्त मग तुम्ही मार्केटिंग करू शकता. मग त्यासाठी तुम्हाला सुट्टीच्या दिवशी यावं लागेल किंवा कधीतरी एक्स्ट्रा ड्युटी म्हणून यावं लागेल. तर असं ह्या कंडिशन मला टाकलेल्या होत्या. तर आता पुढे सांगते की पुढे माझ्या जॉबचं किंवा कामाचं काय झालं किंवा काय. तर आत्ता इथं सोमवार म्हणून संध्याकाळचा स्वयंपाक. तर हा लिंबू बघा किती वाढला होता, मस्त वाटलं बघून, घरात मी लावलेलं.
लिंबू खूप वेळा दाखवले, तर बघा हा लिंबू किती मोठ्या साईजचा आहे. तर असे लिंबू येतात. आणि मागच्या वेळेस कमेंट होती की नाही, सॉरी, मी बोलली होती अशी की लिंबू येतात पण ते लिंबू पिकत नाहीये, म्हणजे पिवळे पडत नाही. तर मला कमेंट होती की ते बाहेर ठेवा म्हणून फ्रीजच्या, तर ते हळूहळू पिवळे होत जातील. तर तो प्रयोग करून पाहिला, पण ते लिंबू सुकत गेले पण पिवळे काही झाले नाही. लिंबाला रस खूप चांगला आहे, खूप आंबट पण आहे. तर मला अशी झाडं लावायला आवडतात की जे पटकन फळ देतात. तर इथं बघा, आता हे म्हणाल की हे प्रत्येकाचं एक वेगवेगळं असू शकतं. 1-2 वर्षांपूर्वी लावलं होतं, 2 वर्षांपूर्वी. तर गेल्या वर्षीपासून आम्हाला ऑल सीझन लिंबू आणावं लागत नाही आणि चांगले मोठे मोठे होतात. आणि तुम्ही इथं बघितले असेल ह्याच्या मागे. आणि हा कढीपत्ता, तर त्याचासुद्धा उपयोग होतो. तर असं मग जी लागणारी झाडे ती लावली ना बरं वाटतं. तर फुलंच नाही आहे, तर फुलं म्हणजे छान वाटतात कधीतरी देवपूजेला किंवा देवपूजाचा तर काही माझा प्रश्न येत नाही जास्त, पण तरी छान वाटतं. तर आता स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर इथे बघा आरवीला तिच्या ना चुलत्यांनी म्हणजे नाना 2 नंबर सासऱ्याचे मुलगे त्यांनी इथं कंपास आणली आहे. त्यानंतर हा टिफिन आणलाय. तर प्रत्येकजण प्रत्येकाच्या हिशोबाने छान छान वस्तू आणते. तर चला,
बाहेर पडलेला म्हणजे उजेड दिसत असेल. मी स्वयंपाकाला खूप लवकर घेतलं होतं, कारण त्यांनी मला सांगितलं मला खूप जास्त भूक लागली. काय झालं, गावामध्ये जावळ होतं म्हणजे भावकीमध्ये, आणि ते तिकडे गेले होते रात्री, आणि रात्री खाला फक्त भात, आणि भात म्हटलं की लवकर भूक लागते. आणि आज लागला उपवास म्हणजे सोमवारी, त्यामुळे त्यांना खूप जास्त भूक लागली होती. तेव्हा त्याचं पोटामध्ये मला ओढून धरल्यासारखं झालं आहे. लवकर जेवढं शक्य होईल तेवढं स्वयंपाक कर. आणि इथं मग मी घेतला होता एक साईडला कुकर लावला, लगेच इथे भाजीची तयारी करून घेतली. त्या अगोदर पीठ मळून ठेवलं होतं, जरा म्हटले भिजल तरी ह्या हिशोबाने. आणि आता इथं कुकर काढून घेतला, म्हटले डाळसुद्धा फोडणीला घालून घेते, मग लास्ट जे आहे तो चपात्या करता येतील तर ह्या हिशोबाने. तर इथं मी डाळ भाताचा कुकर जो लावला होता तर तो काढून घेतला. त्यानंतर डाळ फोडणीला घालायला घेतली. एक साईडला भाजीची तयारी माझी चालली होती. असं उपवासाच्या दिवशी आमच्या घरामध्ये एक बरं आहे की भाजीचं टेन्शन राहत नाही विचार करायला की बाबा काय खाऊ करू किंवा काय. मी खूप म्हणजे बऱ्याच वेळा सांगितले की ज्या दिवशी सोमवार असतो उपवास तर त्या दिवशी आमची फिक्स ठरलेली भाजी असते, एक तर पनीर वाटाणा नाहीतर मशरूम वगैरे. तर मशरूम आणायचं होतं आज, मार्केट पूर्ण फिरून आले पण भाजीचं आणायचं काही डोक्यातच राहिलं नाही. तर मग काय झालं, इथं जवळच जे शॉप वगैरे आहेत किंवा मार्ट वगैरे आहे आमचं तिथं, तर तिथून जाऊन पनीर घेऊन आले. आणि इथं आता भाजीची तयारी चालली होती. सासूबाई दुकानामध्ये जाऊन बसल्या होत्या. काय झालं, स्वयंपाक करत असताना असा गोंधळ झाला की आमची आजी म्हणजे माझ्या आजोळ सासू आजारी आहेत आणि त्यांना काय माहिती अचानकच जास्त झालं, म्हणजे उलट्या वगैरे सुरू झाल्या. त्यांना असं कॅपॅसिटीच संपली की मी आता झेलू शकते. 2 दिवस झाले त्यांची तब्येत बिघडलेली आहे की आजी आजारी वगैरे, पण एकदम जास्त झालं. तर त्यांचा फोन आला मला की मी आईला दवाखान्यात घेऊन चाललो आहे, आईची तब्येत खूप जास्त बिघडत चालली. तर मग ते घेऊन गेले. तर इथं मी तेच स्वयंपाक माझा चालला होता, इथं फोडणीला डाळ देत होते. तर इथं माझा स्वयंपाक होत असताना मग एक ते टेन्शन आलं की बाबा काय असं झालं असेल, कारण आता वयाप्रमाणे होतो त्रास, पण शेवटी काळजी तर वाटतेच ना. तर माझा स्वयंपाक करत असताना तोच डोक्यामध्ये विचार चालू होता. इथं जे भाजीसाठी पनीर आणलं होतं, मी विचार केला मार्केटमधून जेव्हा पनीर आणलं जातं ना एकदम सॉफ्टली कट होतं, आणि जेव्हा इथून कुठून मार्टमधनं किंवा शॉपमधनं आणलं जातं ना तर ते खूप कट करायलाच असं रूड वाटतं, राट वाटतं, असं सॉफ्ट वाटत नाही. आता मध्ये मध्ये तुम्हाला बेलचा आवाज येत असेल तर आजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आणि तेव्हाच म्हणजे मी एडिटिंग करायला घेतली तर तेव्हा की असं सांगण्यात आलं की जे जवळ दवाखाना आहे तर तिथं काही त्यांचं घेतलं नाही त्यांना. मग आता श्रद्धा हॉस्पिटल बऱ्यापैकी जणींना माहीतसुद्धा असेल, मोठं हॉस्पिटल आहे, तर त्यांना तिकडं शिफ्ट करण्यात आलं. काही नाही, थोडंसं पोटाचं खाण्यापिण्यामध्ये इकडे तिकडे झालं आहे. मी जाऊन चौकशी केली, फोन केले, तर थोडंसं खाण्यामध्ये आता वयाप्रमाणे पचनशक्ती थोडी कमी होते, तर त्याचा त्रास. तर इथं माझं डाळ फोडणीला घालून झाली. त्याच्यानंतर इथे भाजीसुद्धा झाली मस्त अशी माझी वाटाणा पनीरची. तर असा होता आजचा ब्लॉग. आणि थोडक्यात समजलंच असेल की मला घर बसल्या पेमेंट कसं चालू होणार आहे किंवा काय, आणि त्यामागची माझी मेहनत एवढ्या सहजासहजी झालेलं नाही सर्व.
साईडला डाळ झाली आहे, भाजी पण तयार झाली आहे आणि इथे खाली पीठ मळून ठेवलं आहे. म्हणजे तोपर्यंत पीठ चांगलं भिजल, म्हणजे चपात्या चांगल्या होतील. तर एकंदरीत असा सर्व स्वयंपाक होत आलाय, तर फक्त चपात्या राहिल्या. त्यामध्ये गोंधळ असं झालंय, आता बऱ्याच जणींना माहिती आहे जे माझे रेग्युलर ब्लॉग बघतात ते, माझी आजी सासू म्हणजे सासूबाईंची सासू, तर त्या आजारी आहेत, म्हणजे आहे नॉर्मल थंडी ताप वगैरे, पण आता त्यांना दवाखान्यात नेले. तर बघू आल्यानंतर. तर असं तर त्यांची तब्येत थोडी खालावलेलीच आहे, तर ते तिकडंच गेलेत, घाईने आले, म्हटले मी बाहेर चालले, म्हटले कुठं, म्हटले आईला दवाखान्यात नेली. तर थोडं टेन्शन आलं आहे, म्हातारा माणूस आहे, तर आहेत म्हणजे तशा कडक आहेत त्या. तर बघू आल्यानंतर, तर शक्य झालं तर मी पण एक राऊंड मारून येईल, पण पहिलं स्वयंपाक.
इथं आता लास्ट राहिल्या होत्या चपात्या, सर्व किचन वाट्टा वगैरे मस्त पुसून घेतला व एक कपडा टाकला. आता बऱ्याचशा सवयी माझ्यासुद्धा बदलायच्या आहे, जशा आरवीवरती बऱ्याचशा गोष्टींची जबाबदारी येणार आहे, लवकर उठणं किंवा काय, आणि माझ्यामध्ये सुद्धा मला खूप सारे चेंज करायचे, ते माझं रुटीनमध्ये मला चेंज करायचं, ते काही चांगल्या सवयी अंगी लावायच्या, ते सर्व सवयी माझ्याकडे चांगल्या आहेत असं नाही, काही माझे जे म्हणतात ना वाईट गुणसुद्धा आहेत, तर ते सांगेल. आतापर्यंत सर्व चांगलं सांगितलं तर वाईट गुणसुद्धा सांगेल की माझ्यामध्ये काय, तर ते पण चेंज करायचं आहे. कारण ते आता इथून मागे झालं बाबा चला स्कूलला जाणारी आरवी नव्हती, जास्त जबाबदाऱ्या नव्हत्या, पण आता तसं नाही, बऱ्याचशा गोष्टी बदलणार आहे. तर असं
सर्व स्वयंपाक आवरून मस्त किचन वाट्टा सर्व आवरून ठेवले, झालेली भांडी घासून ठेवलेत. तर बघा किचन वाट्टा वगैरे आवरून ठेवलाय, चकाचक झालं सर्व. हा किचन छान आवरलाय, भांडी घासून ठेवलेत, सर्व स्वयंपाक झालाय. घरी असलेला हा एक फायदा आहे की बाकीच्या सर्व गोष्टी वेळेत होतात, जेवण, स्वयंपाक किंवा आपण आपल्या कामांना योग्य तो टाइम देऊ शकतो. तर चला आता मी डायरेक्टली, आता मागापासून मी जे बोलले त्यावर अंदाज आलाच असेल, आरवी अजून टीव्ही पाहतीये, अंदाज आला असेल की मला काहीतरी काम भेटले, ह्यात काही प्रश्नच नाही. हे बघा असं आहे ना, सर्व अगोदर आवरून ठेवलं ना तर बरं पडतं जरा.
हे बेड अंगावरचं ब्लँकेट ह्यासाठी टाकते कारण आत्ता ना बेडशीट खूप जास्त थंड पडतं आणि मग सकाळी काय होतं आकडल्यासारखं होतं अंग, त्यामुळं बॉडी पूर्ण अशी पेन करते म्हणून असं बेडशीट टाकून ठेवलंय. तर चला बोलते तुमच्याशी. तर मी नेहमी म्हणते की आपल्याला खूप सारे ऑप्शन असतात, फक्त आपण विचार करणं गरजेचं आहे आणि आपण काय करू शकतो तर हा विचार करणं गरजेचं आहे. तर मी तर पहिलंच क्लिअर केलं मी जॉब सोडणार आहे, पण त्याचबरोबर मी हेही बोलले होते की मी घरी बसले तरी पण मला पेमेंट चालू राहणार आहे आणि याचं फुकट पेमेंट तर कोणीच देत नाही, त्यासाठी आपल्याला काम करावं लागतं, आपलं जी मेहनत आहे ती दाखवावी लागते, तेव्हाच आपल्याला पेमेंट चालू होतो. आणि मी ह्याच्यावरती थांबणार नाही आहे, तर मी काय करणार आहे पुढे अजून कुठे चान्सेस असे होतात का किंवा मला पॉसिबल होईल का करणं, ह्या सर्व गोष्टींचा विचार करणार आहे. आणि शिवाय इन्क्वायरी पण चालू आहे की बाबा मला असं रिलेटेड काम भेटेल का. तर विषय फिरवत न बसता डायरेक्टली विषयावरती येते की मी घरी बसल्या पेमेंट मला कसं चालू होणार आहे. तर एक म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी काय जॉब करायची, मार्टमध्ये जॉब करायची, तिथे माझं मार्केटिंगचं काम होतं. पण त्याच कामाबरोबर माझं एक दुसरं काम होतं, ते म्हणजे तिथं जे प्रोडक्ट आहे संपतात किंवा काय ह्या सर्व गोष्टी बघणं, त्यानंतर सेल हे पण करावं लागायचं. तर हे माझं दुसरं काम होतं. आणि सगळ्यात पहिले मी लागले होते त्याच मेन कामाला, जिथं माझी सॅलरी होती 12,000 स्टार्टिंग, त्यानंतर वाढली वगैरे, हा विषय वेगळा राहिला. तर स्टार्टिंग सॅलरी होती, तर मेन कामाला लागले त्या, आणि त्याच्यानंतर मग मी मार्केटिंगचं काम घेतलं. पण आता आरवीमुळं मला शक्य नाही आहे ते काम कंटिन्यू पुढं करणं किंवा काय. आणि मी सरांना ही गोष्ट क्लिअर केली की मला असा असा प्रॉब्लेम आहे. आरवी तर माहितीच, आता घरात आपल्या कोण कोणा एक वर्ष काढलंय म्हटल्यानंतर बऱ्यापैकी माहीत असतं सर्वांना की अशी लहान मुलं, फॅमिली, ह्या सर्व गोष्टी. तर त्याच्यामुळे येऊ दे ना बघ फोन. तर त्याच्यामुळे तर मग मी जो ड्युटीवाला जॉब करायची, ड्युटी माझी सकाळी 9:30 ते 8:30 जी ड्युटी होती मी तोच बंद केलाय. पण सरांना म्हटले मार्केटिंगचं काम मी कंटिन्यू करते, जे आपलं ठरलेलं आहे की महिन्यामध्ये एवढे व्हिडिओज द्यायच्या, एवढं करायचं, तर हे सर्व गोष्टी म्हटली आहे तशाच राहतील, त्या कामामध्ये काही चेंजेस होणार नाही. म्हणजे तुम्हाला जशा व्हिडिओ हव्यात मार्केटिंगसाठी त्या मी काढून देणार. त्याच्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काही चांगलं चांगलं, कारण आता माझ्याकडे टाइमच असणार आहे, मी घरी असणार, त्यामुळे की मला भरपूर टाइम वेळ भेटणार विचार करायला, त्यामुळे त्यापेक्षाही मी चांगले व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करेल. मार्केटिंग आहे तर ते काम चालू राहू द्या. म्हणजे आता मागच्या वेळेस मी पेमेंट सांगितला होता माझा, बऱ्याच जणांनी अंदाज पण लावला होता. तर जे ड्युटीवाले काम आहे, एक काम कॅन्सल झालं पण दुसरं आहे ते मी घरी बसून करणार. त्यासाठी मध्ये कधी मधी मला तिथं जावं लागणार, व्हिडिओज काढावे लागणार, त्यासाठी रेग्युलर जायची गरज नाही. दिवसातला एक 15 मिनिटं अर्धा तास केले तरी ते माझं काम करून निघून येणार, तो पेमेंट माझा चालू राहणार. पण त्याची सॅलरी आता मागच्या वेळेस जेवढी सॅलरी तुम्ही अंदाज लावला होता तर सॅलरी हाफ झाली, पण घरून बसल्या मला पेमेंट आहे, मेहनत आहे, फुकट भेटणार नाही पण आहे, म्हणून विचार करणं गरजेचं आहे. तर आता बऱ्यापैकी समजलं असेल. आणि आता मी जाते, आजीची कंडिशन कशी आहे जरा विचारून येते घरातल्यांकडं.